जय भवानी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो, सर्व मनोकामना पूर्ण होत, सर्व अडीअडचणी दूर होत, हीच भवानी मातेचरणी प्रार्थना. आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
जोगवा देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा देवीचा जोगवा. तिची निवासावट पीठ, तिची चरित्र होवा मीठ, गातो भक्ती भावे नीट, लाभे आनंद सुख या जीवा. अंबेचा जोगवा देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा देवीचा जोगवा. मातापूर कोल्हापूर कालिका देवी माशूर, अर्धपीठ पर्वत शिखर, सप्तशृंगी निवास भरवा. अंबेचा जोगवा देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा, अंबेचा जोगवा देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा देवीचा जोगवा. भरतरी नेसली पट, पाणी कुंकवाचा मळवट, मस्तकी रत्न सुपीठ, पायी पैठण करती नवा. अंबेचा जोगवा देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा, अंबेचा जोगवा देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा देवीचा जोगवा. शस्त्रास्त्र चमकती, तुझी देव करती स्तुती, तुझी कळाली प्रचंड शक्ती, या चंड मुंड दानवा. अंबेचा जोगवा देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा, अंबेचा जोगवा देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा देवीचा जोगवा. अश्विनातले नवरात्र, गजमाळ चित्र विचित्र, तापती दीपोरात्र, भावे दास करतो सेवा. अंबेचा जोगवा देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा, अंबेचा जोगवा देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा देवीचा जोगवा. माझी माय कुलस्वामिनी, रेणुका ब्रह्मरूपिणी, गाईन तुझे गुणगानी, यश भक्त दानवा अंबेचा जोगवा.
झालं का?
आई वरुणी शीतळ भावार्थ सुगंधमाळा सुगंधाच्या तुळशी माळा सद्गुरु आई नारायणी पूर्ण ब्रह्मसुप्रदायिनी आदिशक्ती अवताराची सरस्वती हृदय चरणी विडाग्या अंबाबाई अम्बेनाथाची आई दीन भक्त इच्छिताशी शेष प्रसाद देई वासना जाडे मी तुझे लाभ.